रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्यावर बोलण्यासाठी प्रकाशांना शेंडगे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. तुम्ही आता मतदारसंघामध्ये जात आहे, कशा प्रकारचे या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया आहेत?
हे पहा, या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही आता निवडणुकीचे वातावरण निर्माण झालेलं आहे, यामध्ये एकतर जो विद्यमान खासदार जे आहेत, जे भाजपचे आहेत, त्यांच्याविषयी प्रचंड असंतोषाची लाट आहे आणि त्यांची अँटी इन्कम्बन्सी चालू आहे आणि त्याच्यामुळं त्यांचा जो हे जो आहे त्यांचा प्रचार दौऱ्यामध्ये प्रतिसाद त्यांना जास्त मिळालेला नाही आहे. त्यामध्ये विशाल पाटील जे आहेत त्यांना काँग्रेसची उमेदवार मिळणार होती, ती त्यांना काँग्रेसची मिळाली नाही. आता अपक्ष उभ अपक्ष म्हणून उमेदवार लढत आहेत. अपक्ष उमेदवार जो आहे सहसा लोकसभे लोकसभेमध्ये एका प्रचंड मोठ्या या लढाईमध्ये अपक्ष उमेदवार क्वचित कदाचित या देशामध्ये निवडून आलेला आहे. त्यामुळं तसं अपक्ष उमेदवाराचा निवडणूक जिंकणे हा फार कठीण मार्ग आहे. आम्ही मात्र या ठिकाणी ओबीसी, धनगर, भटके विमुक्त आणि मागासवर्गीय यांच्या यांच्या बळावरती, यांच्या मतपेटीवरती आज आमची या ठिकाणी अकरा लाख ओबीसी आणि या ठिकाणी भटके विमुक्तांची आज वोट बँक आहे. या ठिकाणी मागच्या वेळी गोपीचंद पडळकर तीन लाखमध्ये पड पडली होती, पण त्यावेळी ओबीसी आमच्यासोबत नव्हते, यावेळी ओबीसी आमच्यासोबत आहेत. त्यामुळं आम्ही कमीत कमी पाच ते सहा लाखापर्यंत आम्ही सहज पोचणार आहे. ह्या प्रस्ताव तीन तीन प्रस्थापित या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी आहेत. जे वसंतदादा पाटलांच्या संस्था ज्या आहेत त्या सगळ्या आता बुडून निघाल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी कारखाने काढले या ठिकाणी सगळे कारखाने त्या ठिकाणी बंद पडलेले आहेत. नागेवडी असेल, कवठेमहांकाळ असेल, आटपाडी असेल, जतचा कारखाना जो आहे तोही अनेक वर्षे बंद होता, तो कसाबसा त्या ठिकाणी त्या ठिकाणी चालू आहे. एम आय डी सी बंद पडलेली आहे, ऐंशी टक्के एम आय डी सी ओस पडलेली आहे. त्यामुळं या ठिकाणचं सांगलीचं हळदीचं मार्केट जे आहे ते आता लयास चाललेलं आहे. पण अवघं तीस टक्के मार्केट, देशामधली सगळ्यात मोठी हळदीची व्यापारपेठ कुठली असतील ती सांगलीची होती. ती सांगलीची आता हळदीची व्यापारपेठसुद्धा आता शेवटचा श्वास त्या ठिकाणी मोजत आहे. या ठिकाणी सांगली शहर बकाल झालेलं आहे. या ठिकाणी दुष्काळी भाग, त्याच्याकडे बघायला कोणाला वेळ नाही आहे. हे जे प्रस्तावित नेते आहेत त्यांना फक्त एकमेकाच्या संस्था कशा पाडायच्या, त्या कशा हे करायच्या, त्या संस्था आपल्या कशा टिकवायच्या ह्यातच त्यांची पाच वर्ष जात आहेत. आणि त्यामुळे इथं दोन घराण्यांचं जे युद्ध सुरू आहे गेल्या दहा पंधरा पंधरा वीस वर्षापासून, त्यामुळं या या जिल्ह्याच्या विकासाकडे बघायला कोणाला वेळ नाही. अहो चार चार वेळा मुख्यमंत्रीपद या या जिल्ह्याकडे आलेलं आहे. या सांगली जिल्ह्यानं अख्ख्या महाराष्ट्राचं जे आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण या सांगली जिल्ह्यातून चाललं होतं आणि त्या सांगली जिल्ह्यात आज एवढी बकाल अवस्था आहे की विचारायची सोय नाही. आज या ठिकाणी एखादा तरुण ग्रॅज्युएट झाला तर त्याने कुणाकडे नोकरीला जायचं? या ठिकाणी सगळं उद्योग उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. त्या ठिकाणी शेती प्रक्रियेवर धंदे उद्योगधंदे नाही आहेत, त्या एम एस पी मिळत नाहीत. दोन हजार चौदा सालचे ऊसाचे बिलं जे आहेत, दोन हजार अनेक शेतकरी मला भेटतात दौऱ्यामध्ये की आणि मला बिलं दाखवत आहेत की चौदा सालचे ऊसाचे बिलंसुद्धा आम्हाला मिळालेले नाही आहेत. त्यामुळे काय चाललं ह्या जिल्ह्यामध्ये? त्यामुळे इथली जिल्ह्यातली जी जनता जी आहे ती आता ह्या सगळ्या जुन्या नेत्यांना विटलेली आहे. आता दादांचं नाव सांगून किंवा आणि कुणाचं नाव सांगून किंवा मोदीचं नाव सांगून जे आहे त्या ठिकाणी आता राजकारण होणार नाही. जनता आता हुशार झालेली आहे. या ठिकाणी सांगलीमध्ये आता ना मोदीची लाट आहे, ना राम मंदिरची लाट आहे, ना कुठली मोदीची गॅरंटी आहे. इथली जनता जी आहे आता नवीन चेहऱ्याच्या शोधात आहे आणि त्यामुळे ह्या सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावरती, त्याचप्रमाणे तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाची लढाई जी आहे ती या ठिकाणी मी माझ्या उमेदवारीवरती मी सांगलीतून लढत आहे. त्यामुळे प्रचंड मोठा उत्साह जो आहे तो या मागासवर्गीय या लोकसंख्येच्या या मतदानामध्ये आहे. आमची धनपेटी रिकामी आहे, आम्ही धन आणखी नाही, आमचे कारखाने नाही, आमच्या दूध संस्था नाही, आम्ही शिक्षण सम्राट नाही आहे, आम्ही सहकार सम सम्राट नाही आहे, पण आमची मतपेटी मात्र जी आहे ती मात्र भरलेली आहे. बारा लाख त्या ठिकाणी मतदान जे आहे मतदार आमचे आमचे त्या ठिकाणी कमिटेड मतदार आहेत. त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे. हे प्रस्थापितांचं मतदान जे आहे त्यांच्यात मतविभागणी होणार आहे. तीन त्या ठिकाणी प्रस्थापित, चौथाही प्रस्थापित आहे आणि त्या ठिकाणी त्यामुळं ही निवडणूक जी आहे ती पंचरंगी होणार आहे आणि त्याच्यामध्ये माझा विजय जो आहे तो वन वे विजय जो आहे तो त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच माझ्या गाड्यावरती जे आहे आमच्या कार्यकर्ते हल्ले सुरू झालेले आहेत. खरशिंगला त्या ठिकाणी बाचाबाची आणि त्या ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला. त्यानंतर कर्नाळला त्या ठिकाणी आमच्या गाड्या परत पाठवण्यात आल्या. त्या ठिकाणी राजनीला त्या ठिकाणी आमचे प्रचाराच्या गाडीच्या ड्रायव्हरला जे आहे खाली उतरून त्याला बेदम मारण्या ह्या मा मारणा मारहाणकडे त्यांनी सांगितलं की मराठा समाजाच्या गावामध्ये तुम्ही यायचं नाही म्हणून सांगितलं, प्रचारसुद्धा करायचा नाही. आमच्या काय म महिला भगिनी ज्या आहे त्या ब बलकवडीला त्या ठिकाणी तासगाव तालुक्यात गेल्या होत्या, तिथेही त्या ठिकाणी मराठा समाजाच्या गावामध्ये त्यांनी सांगितलं की हे पाटलांचं गाव आहे, इथं शेंडगेंना आम्ही प्रचार करू देणार नाही. अशा प्रकारची भूमिका जी आहे ती भूमिका या या इथल्या मराठा समाजातल्या काही कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आता हे कुठल्या पाटलांचे कार्यकर्ते मला माहीत नाही आहे, पण जो संभाजी पवार जो आहे तो मुख्य आरोपी होता, त्याला आज जवळजवळ दोन दिवसानंतर त्या ठिकाणी आज अटक करण्यात आली आहे. अजून तीन आरोपी जे आहेत मारहाण करणारे जे आहेत तीन आरोपी अजूनही पोलिसांना सापडलेले नाहीत. आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला मी या ठिकाणी इशारा देतोय की हे जर का तुम्ही नाही थांबवलं आणि जर आमच्या कार्यकर्त्यांनी जर ॲक्शनला जर रिॲक्शन दिली तर मग मात्र या ठिकाणी ह्या निवडणुका ज्या आहेत ह्या निवडणुकीत फार मोठा परिणाम होईल. म्हणून आमची विनंती आहे सगळ्या समाज घटकाला, सांगलीमध्ये यापूर्वी असा मराठा ओबीसी वाद कधीच नव्हता आणि आम्ही उ उघडपणे मराठा समाजाचे असले कुठली असतील पण आम्ही त्यांना त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा राहिलो. दादा घराण्याच्या मागे आम्ही ठामपणे उभा राहिलो. त्या ठिकाणी मी चौदा चौदाला तर मी या ठिकाणी संजय काकांचा मी प्रचार प्रचारसुद्धा मी केलेला आहे. आमच्या मनामध्ये ती भावना कधीच शिरलेली आहे. पण हे जरांगेचं जरांगेंनी जी काय भूमिका घेतली की मराठा आरक्षण जे आहे ते आम्हाला ओबीसीतच हवं आहे, त्याला मात्र आम्ही विरोध केलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही म्हणताय की पंचरंगी निवडणूक होणार आहे, मात्र संजय काका बोलताना पत्रकार परिषदेदरम्यान की तिघाच्यातच लढत आहे, चंद्रहार, विशाल आणि संजय काका, असं त्यांचं या ठिकाणी मत आहे. नेमकं तुमच्या उमेदवारीबद्दल ते त्यांच्या तिरंगी लढत मत म्हणताय, तुमचं नावच घेत नाहीत.
हे पहा, असं आहे की या ठिकाणी मी मगाशी सांगेल, या ठिकाणी मोदी लाट नाही आहे, या ठिकाणी राम मंदिरची लाट नाही, पण या ठिकाणी एक लाट नक्कीच आहे, ती म्हणजे ओबीसी भटके विमुक्त मागासवर्गीयची लाट जी आहे ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, ती सुप्त लाट आहे. त्या सात तारखेला ई व्ही एममध्ये ती लाट नेऊन धडकणार आहे. ती सुनामी जी आहे ती सुनामी सात तारखेला धडकणार आहे आणि चार जूनला त्यांना कळेल की सुनामी कुणाची होती, की मोदीची होती की काँग्रेसची होती की आणि कुणाची होती, का पंतांची होती, नातवांची होती का आणि कुणाची होती. या ठिकाणी फक्त ना फक्त ओबीसी आणि बहुजनांचीच लाट या ठिकाणी चा चालू आहे आणि तीच आणि ती प्रकाशांना शेंडगेंना विजय करून सोडल्याशिवाय राहणार नाही आहे.
तुम्ही आता पूर्ण लोकसभा मतदारसंघात फिरताय, पाण्याची परिस्थिती काय आहे? टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे, लोकांच्या या ठिकाणी पाण्याची मागणी आहे. तुम्ही त्या ठिकाणी जत मध्ये आमदार म्हणून काम केलं आहे, विद्यमान आमदारांचं काम या ठिकाणी दिसतंय का पाण्याच्या बाबतीत?
हे पहा, एकवीस दिवसामध्ये जतच्या जनतेने मला निवडून दिलं होतं आमदार म्हणून. त्या ठिकाणी दोन वर्षामध्ये मी वीस वर्ष रखडलेली जी म्हैसाळ योजना आहे ती दोन वर्षामध्ये पाणी मी डोरलीच्या शिवारात आणलं, जतच्या शिवारात आणलं आणि निम्मा जतचा पश्चिम भाग जो आहे तो संपूर्ण त्या ठिकाणी भिजवून काढला. अहो पंचवीस हजार आणि पन्नास हजार एकराचा भाव होते जमिनीचे. आज मी माझ्या दौऱ्यामध्ये मी प्रत्येक गावात विचारलं शेतकऱ्यांना की तुमच्या जमीन आता काय भाव आहे, कोण पंधरा लाख सांगते, कोण अठरा लाख रुपये सांगते, कोण वीस वीस लाख रुपये भाव झालेले आहेत. म्हणजे दहा एकराचा शेतकरी जो आहे तो आता कोट्यानी झालेला आहे. त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलल्या आहेत, त्या ठिकाणी द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत, ऊसाचे मळे फुललेले आहेत, त्या ठिकाणी कॅलिफोर्निया झालेला आहे. एक हजार कोटीचा उलाढाल जी आहे ती जतच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. पण मी त्या त्यानंतर माझ्या आमदारकीनंतर पुढच्या दहा वर्षामध्ये ते पाणी मात्र जे पूर्व भागात जायला पाहिजे होतं ते मात्र त्या ठिकाणी न्यायला हे विद्यमान दोन्ही आमदार जे आहेत ते सपशेल फेल झालेले आहेत. आज आठ आठ महिने प्यायला पाणी नाही पूर्व भागामध्ये, तिथली जनता त्रस्त झाली आहे. ते सांगते की आम्हाला जर महाराष्ट्राला जर पाणी देता येत नसेल तर आम्ही कर्नाटकमध्ये जाऊ आणि तिथं पाण्याची भीक मागू. इतकी वाईट परिस्थिती जी आहे त्या ठिकाणी जतच्या पूर्व भागात आणलेली आहे. मी त्या ठिकाणी विस्तारित म्हैसाळ योजना सरकारला सादर केली होती एक हजार आठशे कोटीची, पण त्यावेळी सांगलीच्या प्रस्थापित नेत्यांनी ती हाणून पाडली आणि त्या पूर्व भागाच्या जनतेला त्या ठिकाणी कर्नाटकच्या पाण्याचं गाजर दाखवलं की आम्ही तुळशी बबलेश्वर योजना जी आहे त्या योजनेतून आम्ही पाणी आणू. कर्नाटकचे मुख्यमंत्री जे आहेत ते त्या ठिकाणी आणले आणि त्यांच्याकडून सुद्धा त्या ठिकाणी जनतेला आश्वासित केलेलं. पण आज तागायत त्या कर्नाटकचं पाणी जे एक थेंबसुद्धा पाणी त्या ठिकाणी आलेलं नाही आहे. आज ती जनता पाण्यासाठी टाहो फोडत आहे. आटपाडीचा अनेक हा भाग जो आहे तो सुद्धा दुष्काळी भाग आहे. पण ह्या दुष्काळी भागाकडे पाहण्यासाठी इथल्या नेत्यांना जे आहे नेत्यांना मुळीच वेळ नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या संस्था कशा टिकतील, कशा चालतील आणि हे घराणं दुसरं घराणं कसं संपवेल ह्याचं सगळं राजकारण त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून हे थांबवायचं असेल तर त्या ठिकाणी आता नवीन चेहऱ्याला या ठिकाणी इथली जनता जी आहे ते वाव दिल्याशिवाय राहणार नाही.
विक्रम सावंत असतील अण्णा, विक्रम सावंत असतील किंवा विश्वजित कदम, या ठिकाणी सुरुवातीला त्यांची भूमिका होती की विशाल पाटलांना या ठिकाणी उमेदवारी मिळावी, त्यानंतर म्हटले आम्ही विशाल पाटलांचं काम करणार. आता विश्वजित कदम आणि विक्रम सावंत जे आहेत जतचे आमदार, ते नेमके कुणाचा प्रचार करतायत? चंद्रहार पाटील निवडून यावे म्हणून काम करतायत का विशाल पाटील या ठिकाणी निवडून यावेत म्हणून काम करतायत?
हे पहा, आता प्रचार करताना आता दोन पद्धती लागू झालेल्या आहेत, एक आतून आणि एक बाहेरून. काय, एक लपून छपून आणि उघडपणे. आता उघडपणे तर हे जे विश्वजित कदम आणि हे ते तर काँग्रेस आपलं महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करताना दिसत आहेत, परंतु आता आतून त्यांचं काय चाललं आहे ते आप ते आपण पत्रकारांनी शोधून काढावं.
नाही तर जत जतमध्ये तुम्ही फिरताय, जतमध्ये तुमचं नेटवर्क आहे, तिथं काय विक्रम सावंत नेमकं कुणाच्या बाजूने आहेत, विशाल पाटलांच्या का चंद्रहारांच्या?
हे पहा, आत्ताच मी सांगितलं की विक्रम सावंत हे काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, त्यांना महाविकास आघाडीचा उमेदवाराचा प्रचार केल्याशिवाय गत्यंतर नाही, नाही तर पुढच्या वेळी त्यांना तिकीट पण मिळणार नाही. आणि म्हणून त्यांना पु पुढची तिकीट जर हवी असेल तर त्यांना काँग्रेस महाविकास आघाडी चंद्रहार पाटलाचाच प्रचार त्या ठिकाणी करावा लागणार आहे. पण त्या ठिकाणी जतची परिस्थिती जी आहे त्या ठिकाणी ऐंशी टक्के ओबीसी आहे, तो पूर्ण ओबीसी मतदारसंघ आहे आणि त्यामुळं तिथं जे आहे तिथं आम्हाला एक लाख लोक एक लाख मतांचा आम्हाला विजय जो आहे, फरक जो आहे, तो लीड आम्हाला एका त्या जतमध्ये मिळणार आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की सुरुवातीला प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला पाठिंबा दिला होता, त्यानंतर आता विशाल पाटलांना पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे पहा, बाळासाहेब आंबेडकर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रक्ताचे वारसदार आहेत, ते विचाराचे सुद्धा वारसदार आहेत आणि त्यामुळे त्यांचा विचाराचा वारसा ते समर्थपणे चालवतात अशी आमची अजूनही भूमिका आहे. आणि त्यातूनच आम्ही जे ह्यामध्ये जो आमचा ओबीसी महाआयोग मेळावे मेळावे झाले, ओबीसी आरक्षण संकट झालं, त्यावेळी आम्ही त्यांना सोबत घेतलं आणि वे एका व्यासपीठावर लाखा लाखांच्या सभा आम्ही घेतल्या. त्याच्यामध्ये आम्ही दोघांनी मिळून आमचे सगळे ओबीसीचे नेते आणि वंचितचे नेते आंबेडकरांनी एकच भूमिका घेतली की मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं आहे आणि ओबीसीचं आरक्षण ताट वेगळं आहे आणि आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान द्यायला पाहिजे, ही भूमिका आम्ही आम्ही दोघांनी मिळून घेतलेली आहे. आम्ही त्या भूमिकेशी अजूनही ठाम आहे, इथली जनता ठाम आहे, सगळे मागासवर्गीय ठाम आहेत. परंतु आंबेडकर साहेबांची ही जी भूमिका जी आहे की त्यांनी अचानकपणे आमचं युती होणार होती, आमच्या उमेदवार जे एकमेकाचे उमेदवार आमचे देवाणघेवाण तीस होती, तीन चार बैठका झाल्या, पण अचानक जरांगेंची त्यांनी भेट घेतली आणि जरांगेशी युती करायची त्यांनी भूमिका स्पष्ट केल्यानंतर आम्ही त्यांच्याशी होणारी युती जी आता आम्ही थांबवली आणि फक्त त्यांचा पाठिंबा आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, आम्ही दोन्ही नेत्यांनी एकमेकाला पाठिंबा दिला. आम्ही आमच्या शब्दावर त्यांच्या शेवटच्या निवडणुकीच्या दिवसापर्यंत आम्ही ठाम ठाम राहिलो. आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की कुठल्याही परिस्थितीत प्रकाश आंबेडकर हे निवडून आले पाहिजेत, त्या ठिकाणी ते खासदार म्हणून पार्लमेंटमध्ये मागासवर्गीयाचा आवाज बुलंद करण्यासाठी पाठवायलाच पाहिजे, ही आम्ही भूमिका घेतली, आम्ही ठाम राहिलो. आता माझ्या बाबतीत घेतलेली भूमिका जी आहे ती ती कशामुळे बदलली ते ते काय समजायला वाव नाही. परंतु एक आहे की त्या ठिकाणी बारामतीमध्ये त्या ठिकाणी आमचा ओबीसी बहुजन पार्टीचा मागासवर्गीय उमेदवार त्या ठिकाणी महेश भागवत सारखा एक तगडा स्ट्रॉंग उमेदवार आम्ही दिला होता, त्यांचा पाठिंबा त्यांनी काढून घेतला आणि शरद पवार साहेबांच्या कन्या त्यांना पाठिंबा दिला. आता चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब त्यांची कन्या सुप्रियाताई ही वंचित कशी? या ठिकाणी सांगलीमध्ये चार वेळा मुख्यमंत्रीपद राहिलेले वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे वंचित कसे? याचं उत्तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिलं पाहिजे.
हा हा प्रश्न मी विचारत नाही, हा प्रश्न जो आहे महाराष्ट्रातली तमाम ओबीसी असेल, भटकेमुक्त स समाज असेल किंवा मागासवर्गीय असेल, हे आंबेडकरवादी जी जनता जी आहे, ही जनता जी आहे, ही जनता आता प्रश्न विचारत आहे की हे वंचित कसे, मग आम्ही कोण? आम्ही धनदांडगे नाही आहे, आमच्याकडे कारखाने नाही आहे, आमच्याकडे दूध संस्था नाही आहेत, आम्ही कुणाचं आम्ही नेतृत्व करतोय, कुणासाठी आम्ही लढतोय? ह्या मागासवर्गीयांचा मानासन्मानानं त्यांचा आरक्षणाचा लढा जो आहे तो आम्ही महाराष्ट्रात लढतोय. काय चूक झाली आमची? त्यामुळं आंबेडकर साहेबांनी अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही चार दिवस बाकी आहेत. आमची विनंती राहील आंबेडकर साहेबांना की त्यांनी अजूनसुद्धा या मागासवर्गीय आणि ओबीसी आणि या ठिकाणी भटक्यामुक्तांच्या या समाज भावनेचा विचार जो आहे आणि आदर जो आहे तो त्यांनी करावा, अशी आमची त्यांना विनंती राहील.
या ठिकाणी आपण पाहतो की हे होते अ, प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगितले की प्रकाश आंबेडकरांनी या ठिकाणी अजूनही विचार करावा आणि मला पाठिंबा द्यावा. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.